अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. 5000 वर्षांपूर्वी मार्गशीर्ष शुद्ध एकादशीच्या मंगल सुप्रभाती कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर योगेश्वर श्रीकृष्णानं अर्जुनाला जीवनाचा दिव्य संदेश, महान विचार दिला. योगेश्वरांच्या या ज्ञानप्रवाहातून अखिल भारतवर्षाला गीतेसारखा अद्वितीय अमोल ग्रंथ लाभला. तो दिवस म्हणजे भारतीय जीवनात श्रेष्ठतम म्हणावा लागेल. भारतीय समाज आणि विश्वातील लोक गीता जयंतीचा उत्सव दरवर्षी भक्तिभावानं साजरा करतात. एखाद्या ग्रंथाचा जन्मदिवस साजरा करणं ही बाब म्हणजे अखिल विश्वात गीतेची आगळी विशेषता आणि महानता प्रकर्षानं दिसून येतं. म्हणूनच थोर संत तत्वज्ञ पूज्य विनोबाजी भावे यांनी गीतेसंबंधी असं म्हटलं आहे की, माझे शरीर आईच्या दुधावर पोसले त्यापेक्षाही माझे हृदय, बुद्धी यांचे गीतेच्या दुधावर अधिक पोषण झाले. गीता माझे प्राणतत्व होय. समग्र महाभारताचे नवनीत व्यासांनी भगवद्गीतेमध्ये दिले आहे. गीता ही व्यासांची मुख्य शिकवण आहे. त्यांच्या मननाची संपूर्ण साठवण आहे. प्राचीन काळापासून गीतेला उपनिषद ही यथार्थ पदवी प्राप्त झाली आहे. गीता ही उपनिषदांचीही उपनिषद आहे. भगवंतांनी धनुर्धर अर्जुनाच्या निमित्तानं विश्वाला गीतामृत दिलं आहे. जीवनाच्या उत्कर्षाला आवश्यक असलेला प्रायः प्रत्येक विचार गीतेत आहे. म्हणूनच गीता हा धर्मज्ञानाचा पाया आहे. हजारो वर्षांपासून ते आजपर्यंत ऋषीमुनी, साधू संत, महात्मे, योगी, तत्वज्ञ, चिंतक, साधक, विद्वान, कर्मवीर, भक्त, मग तो कोणत्याही देशातील, भूप्रदेशातील, काळातील असो, कोणत्याही धर्माचा असो, जातीचा, वर्णाचा, पंथाचा, तत्वाचा असो, त्या सर्वांना गीतेतील अवीट माधुर्यानं आणि सौंदर्यानं मंत्रमुग्ध केलं आहे. मानव समाजाला जगण्याची हिंमत, सामर्थ्य आणि तेज दिले. समाजधारणेचा आणि जीवनाचा पुरुषार्थ दाखविला आहे. विश्वातील समग्र मानवजातीला गीता ज्ञानाद्वारे जीवनाभिमुख करण्याचा चिंतन प्रयास केला आहे. विश्वातील समग्र मानवजातीला गीता ज्ञानाद्वारे जीवनाभिमुख करण्याचा चिंतन प्रयास केला आहे. अहो, असं म्हणतात, गीता मनुष्याला जीवन जगायला शिकवते, तर भागवत मनुष्याला कसं मरायचं हे शिकवते. परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांनी गीतेसंबंधी असं म्हटलं आहे की, वेद, उपनिषद यांचा महान ज्ञानसागर गीतेने स्वतःच्या लहानशा घागरीत सामावून घेतला आहे. सर्व शास्त्रमयी गीता, या गीतेत सर्व शास्त्रांचा समन्वय पाहायला मिळतो. गीता हा वैश्विक ग्रंथ आहे. गीता हा आमचा विश्वधर्मग्रंथ आहे.
भारतीय स्वातंत्र्य चळवळीला तेज देणारं जनआंदोलनाच्या असंतोषाचं जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना ब्रिटिश न्यायालयानं 6 वर्षांची शिक्षा देऊन त्यांची मंडालेच्या कारागृहात रवानगी केली होती. लोकमान्य टिळक हे केवळ राजकीय पुढारी नसून प्रकांड पंडित, गाढे विद्वान, तत्वज्ञ होते. तुरुंगाच्या अंधकारमय जीवनातही गीता रहस्यासारख्या महान ग्रंथाची अमौलिक निर्मिती त्यांच्याकडून झाली. लोकमान्य टिळकांच्या प्रभावानं आणि गीता रहस्य या तेजस्वी ग्रंथानं महाराष्ट्रातील विचारवंत, चिंतक, अभ्यासू मंडळी गीतेच्या अभ्यासासाठी अधिक उत्तेजित प्रवृत्त झाली. असे प्रभावित मंतरलेल्या मनाचे थोर विचारवंत म्हणजेच जनार्दन सखाराम करंदीकर. जनार्दन सखाराम करंदीकर हे तन्मयतेनं गीतेचं भावचिंतन करू लागले. गीतेच्या ज्ञानाचा, तत्त्वज्ञानाचा, विज्ञाननिष्ठ विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी श्रीयुत करंदीकर यांनी अत्यंत अभिनव अभिरूप कल्पना साकार केली. त्यांनी लेख लिहून गीता जयंती साजरी करण्याची कल्पना सुचवली. जाणत्या मंडळींना सहभागी करून स्वतःच्या पुढाकारानं पुणे येथे शके 1843 इसवी सन 1921 या वर्षी प्रथमतः गीता जयंती साजरी झाली. अखिल विश्वात एका ग्रंथ जयंतीचा स्मरण कृतज्ञता दिवस साजरा करणं ही एकमेवाद्वितीय घटना होती. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला जो उपदेश केला तो दिवस शकपूर्व 2009 पूर्वीचा असून त्या दिवशी मार्गशीर्ष शुद्ध एकादशी ही तिथी होती. म्हणून या तिथीला गीता जयंती साजरी करण्याचा प्रघात सुरू करण्यात आला आहे. संत साहित्याचे थोर अभ्यासक, व्यासंगी लेखक डॉक्टर निर्मल कुमार फडकुले यांनी असं म्हटलं आहे की तत्त्वज्ञानाच्या वनात, किती सुंदर कल्पना आहे बघा, तत्त्वज्ञानाच्या वनात गीता नावाचा कल्पवृक्ष शतकानुशतके सावली देत उभा आहे. ज्याची मागण्याची इच्छा उदंड असेल, बघा हा, ज्याची मागण्याची इच्छा उदंड असेल त्याच्या पदरात हा वृक्ष इच्छित फळ टाकतो. ती फळ स्वीकारण्यासाठी आपल्या मन बुद्धीचा पदर मात्र बळकट असायला पाहिजे. संसार तापानं पोळलेल्या असंख्य लोकांना या महावृक्षाचा वारा जरी स्पर्शून गेला तरी त्यांच्या चित्ताची व्याकुळता कमी होऊ शकेल. जीवन जगण्यासाठी आहे, लढण्यासाठी आहे, विजयासाठी आहे. आपले कर्तव्य करीत राहा. आपापल्या कर्माच्या ठाई रममाण झालेला मनुष्य सिद्धी पावतो. यातून विलक्षण आत्मप्रत्यय प्रगट झाला आहे. आपले कर्तव्य उत्कटतेनं निष्ठापूर्वक करणारा, खऱ्या अर्थानं जगण्याचा रसरशीत संदेश देणारा गीता हा जीवनशास्त्रावरील अपूर्व ग्रंथ आहे. अशा प्रकारे जीवन घडविणारा मनस्वी, ओजस्वी, तेजस्वी विचार देणारा गीता हा ग्रंथ मानवाचे साक्षात दैवत आहे. गीतेचा विचार आचरणात आणणं हीच त्याची फलश्रुती होय.
भगवद्गीता ही सर्व ग्रंथांची आई आहे. गीता ही वेदांपेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. वेद हे देवाच्या निश्वासातून निघाले आहे, तर गीता ही साक्षात भगवंताच्या मुखातून निघाली आहे. आणि हो, गीतेचा विषय कोणता? गीतेचा विषय म्हणजे मोहाचा नाश करण्याचं तत्वदृष्ट्या आणि साधनदृष्ट्या विवेचन होय. गीतेची सुरुवात म्हणजे अर्जुनाला झालेला मोह. याचा अर्थ असा आहे की त्याला कर्तेपणाच्या अभिमानानं असमाधान उत्पन्न झालं होतं आणि त्यामुळे काय करावं आणि काय करू नये याची शंका त्याला उत्पन्न झाली. गीतेचा शेवट म्हणजे अर्जुनाचा मोह नाश पावला. याचा अर्थ असा की कर्ता परमात्मा आहे हे निश्चित झाल्यामुळे जीवाच्या कर्माचे सुखदुःख संपलं. खरोखर गीतेचं रहस्य सांगावं ते माऊली ज्ञानेश्वरांनी. भारतीय युद्धामध्ये परमात्मा पितांबर नेसून अर्जुनाच्या रथावर बसून रणांगणावर अर्जुनाला गीता सांगता झाला. पुढे हजारो वर्षांनी भगवंतांनी कपडे बदलून आले आणि त्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली हो. ज्ञानेश्वरी ही भगवंताची वाणी होय. त्यात सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करावं. मी मागे आहे, तू पुढे चल, हेच भगवंतांनी आपणा सर्वांना सांगितलं आहे, नाही का? भगवंताच्या इच्छेने सर्व घडत आहे ही भावना ठेवून आपले कर्तव्य करणे हेच गीतेचं सार आहे. तेव्हा चला, हे गीतेचं सार आपल्या जीवनामध्ये उतरवूया. गीतेचं वाचन, पठन, मनन, चिंतन करूया. गीता गाऊया, आत्मसात करूया, गीतेचा प्रचार प्रसार करूया. गीता जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त. भगवान गोपाल कृष्ण की जय. अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.